अनेक निवडणुकांमध्ये काँग्रेसची सोबत करणारा वडार समाज आता पूर्णपणे भाजप शिवसेनेसोबत जाणार आहे. राज्यातील चौदा लोकसभा मतदारसंघात वडार समाजाची मते निर्णायक ठरतील असे मी वडार महाराष्ट्राचा संघटनेचे अध्यक्ष vijay chougule यांनी पत्रकारांशी संवाद साधताना सांगितले. देशात दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुका सुरू आहेत. आजपर्यंत निवडणुकीची तुलना केली तर सगळीकडे चुरस वाढत आहे. त्यामुळे अनेक समाजाची मते निर्णायक असणार आहेत. भाजप शिवसेनेच्या सरकारने वडार समाजासाठी पहिल्यांदाच महामंडळ स्थापन केले. सोबत शंभर कोटी रुपयांचा निधीही दिला आहे. या माध्यमातून समाजाच्या विकासाचा मार्ग खुला झाला आहे. प्रथमच एखाद्या शासनाने वडार समाजाला मदत केली आहे. त्यामुळे राज्यातील चौदा लोकसभा मतदारसंघातून म्हणजेच Solapur, माढा, लातूर, नगर, कोल्हापूर, हातकणंगले, मावळ, बारामती, सांगली, पुणे या मतदारसंघाचा यामध्ये समावेश आहे. या मतदारसंघातून ज्या ठिकाणी काँग्रेस राष्ट्रवादीचे खासदार आहेत त्या ठिकाणी भाजप शिवसेनेचा खासदार निवडून आणण्यासाठी वडार समाज निर्णायक मतदान करेल असा विश्वास vijay chougule यांनी व्यक्त केला.
लोकसभेचे ज्या जागा आहेत तर त्या ठिकाणी आमच्या वडार समाजाचा पूर्णपणे प्रभाव आहे आणि आमची भूमिका ठाम आहे की वडार समाज म्हणून आम्ही ताकदीने युती शासनाच्या बरोबर राहणार. आज या पन्नास वर्षाच्या इतिहासामध्ये आमच्या वडार समाजाला वडार हा म्हणून कोणी ओळखत नव्हतं, पण आज या युती शासनाने आम्हाला एक हेड तयार करून वडार समाजाचं एक समन्वय कमिटी करून एक पूर्णपणे आम्हाला ताकद देण्याचा प्रयत्न केला. आज आम्हाला आमचं भविष्यकाळ आज या वडार विकास समन्वय कमिटीच्या माध्यमातून, एक महामंडळाच्या माध्यमातून राज्यमंत्री पद दिले हे गौण आहे. मला त्या राज्यमंत्री पदाचं मला एवढं हे नाही, पण त्यांनी जो हेड तयार केला आज वडार समाजाचा, तो हेड आयुष्यामध्ये कायमस्वरूपी राहणार आहे. आज शंभर करोड रुपये दिले. उद्या समाजाची ज्या ज्या गोष्टीच्या उन्नतीसाठी मुख्यमंत्र्यांनी त्या, त्या दिवशी जे जे काही आश्वासनं दिलेले त्या आश्वासनाची मुख्यमंत्री आमचे पक्षप्रमुख उद्धव साहेब यांच्या माध्यमातून आमच्या वडार समाजाला एक ताकद मिळालेली, एक बळकटी मिळालेली आहे. त्याच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक याला आमच्या वडार समाजाला उभारी मिळणार आहे. त्याच्यामुळे वडार समाज म्हणून आम्ही पूर्ण ताकदीने आम्ही युती शासनाच्या आम्ही बरोबर युतीच्या बरोबर राहणार आहोत. आणि ठीक आहे, काही ठिकाणी आमच्यामध्ये सुद्धा वेगवेगळ्या पक्षाचे काही पदाधिकारी म्हणजे नगरसेवक आहेत काय ते त्यांच्या पद्धतीने करतील, पण आम्ही समाज म्हणून पूर्णपणे आम्ही ताकदीने युती शासनाच्या आम्ही बरोबर राहणार.